एस टी चालक नियामत खान पठाण एकतीस वर्षे सेवा करून आज झाले सेवानिवृत्त. जिंतूर आगारातील एस टी चालक नियामत खान पठाण आज एकतीस मे रोजी सेवानिवृत्त झाले. यावेळी आगार प्रमुख आनंद चव्हाण यांच्या हस्ते त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी यावेळी सोनवणे साहेब देखील उपस्थित होते. एकतीस वर्ष एस टी आगारात चालक म्हणून सेवा करून आज सेवानिवृत्त झाले असता नियामत पठाण भावूक झाल्याचे दिसून आले. यावेळी आगारातील सर्व कामगार वर्गाकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांचे मोठे भाऊ ज्येष्ठ नगरसेवक उस्मान खान पठाण, भाचा पोलीस कॉन्स्टेबल वसीम पठाण, सय्यद गौस मतीन पठाण, भावी नगरसेवक मोहसिन खान पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
परिस्थिती अशी होती की बाहेर प्रायव्हेट वाहनं खूप कमी होते आणि सगळा भार हा प्रवाशांचा एस टी वरती होता. त्यावेळेस ह्या लोकांनी म्हणजे काय म्हणून आपण त्याला फाउंडेशन, आपलं फाउंडेशन पक्क करायचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. आणि त्याच्यावरती आता हे आपला सगळा गाडा व्यवस्थित चालू आहे. ह्या जुन्या लोकांनी, आपण पूर्वीपासून म्हणतो किंवा जुने लोक होते, चांगले होते, असं तसं आपण म्हणत असतो, पण खरंच ह्या लोकांनी महामंडळाची खडतर परिस्थितीतून आहे त्या परिस्थितीत सगळ्या गोष्टी स्वीकारून आणि विशेष म्हणजे कमी पगारात कमी पगारात ह्या लोकांनी महामंडळाची सेवा देऊन, महामंडळ आपण पहिले म्हणत होतो की आशिया खंडात महामंडळ आपलं नंबर एक आहे, तर ह्या लोकांमुळेच आपल्याला आज हे दिवस आलेले आहेत.
ते बसकटची गाडी देऊ नका आता खाली आल्यावर. दिली तर एखाद्या फॉर्ममध्ये देऊन टाका. हां. हां. हो ना, हो, हो, गेलो फोन लावा.
आपण जे म्हणतो आता की पूर्वी लय पगारी कमी होत्या कमी होत्या, तर आता ह्या लोकांमुळेच ह्यांनी कष्ट उपसले म्हणून आपण आजचे दिवस पाहतोय.
हां. हो हो.
खरंच ह्या लोकांचे जे जुने लोक आहेत त्यांची खरंच म्हणजे कष्टाची तयारी होती. कुठलीही गोष्ट न म्हणजे काही बोलता किंवा न अडखळता आहे त्या परिस्थितीत स्वीकारून ह्या लोकांनी आजपर्यंत महामंडळाची सेवा केलेली आहे. त्याचं फळ हे आपल्याला आज भेटत आहे. तरी नियामत भाई, तुम्ही जे सेवा केलेली एकतीस वर्ष, त्याबद्दल तुमचंही मी अभिनंदन मारण्यापेक्षा कौतुक करेल जुन्या लोकांचं, की आज आपण जे पाहतोय ते सगळं जुन्या लोकांमुळेच आहे. तर इथून पुढचं आयुष्य तुम्हाला दीर्घ आयुष्य लावो अशी मी प्रभू वैद्यनाथाला चर्चा करतो, कृपा करतो.